आज एवढे मोठे समोर समोर बसलेले आहेत. मी त्यांचे आभार मानतो ज्यांनी आपल्याला मोहम्मदबादचं पटांगण दिलं नाही, कारण त्यांना माहिती होतं हे बहुजन समाज तिथं बसणारच नाही. त्यासाठी खूप मोठं मैदान लागेल, असं त्यासाठी खूप मोठं मैदान लागेल म्हणून त्यांनी आपल्याला एवढं मोठं मैदान दिलं. पहिलं त्यांचे आभार मानू. आज माझी सगळ्यात प्रथम मी माझी ओळख करून देतो आणि इथले बसलेले सर्व मला ओळखत नाहीत. मी कांतीलाल कोथिंबीरे, DYSP, retired DYSP Mumbai. गेली 35-36 वर्ष नोकरी करून मी क्लास 1 अधिकारी म्हणून रिटायर झालो आहे. आणि मी जर वंचित बहुजन समाज पार्टीच्या मंचावर आलेलो आहे, काहीतरी विचारधारा घेऊन आलेलो आहे, तर तुम्हाला पण यायचं आहे आणि तुम्ही आलेले आहात, तरी पण मी तुमच्या समोर यासाठी आलेलो आहे की मला तुम्हाला जागा करायचे. जागा तुम्ही झोपलेले आहात. आपला समाज गेली 75 वर्ष झोपलेला आहे, त्याला जागा करण्यासाठी आलोय आणि ते करण्याचं बळ मला दिले आपले मनोज जरांगे पाटलांनी. त्यांनी मला सांगितलं, जा तुझ्या Shrigonda तालुक्यात आणि ते झोपलेल्यांना जागा कर आणि मी तुम्हाला जागा करण्यासाठी आलोय. मी कुणावर टीका करणार नाही, पण तुम्हाला जागा व्हायचं आहे. हात झोपला, तुम्हाला येणाऱ्या पिढीला तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तुमची शिकलेली पिढी, तुमचे मुलं डॉक्टर इंजिनियर असतील, उद्या तुम्हाला विचारतील, जेव्हा लोकतंत्र धोक्यात होतं तेव्हा तुमचा रोल काय होता, तुमचं काय काम होतं, तेव्हा तुमच्याकडे उत्तर नसणार आहे. त्याच तुम्हाला द्यायचं 20 तारखेला. तुम्हाला जागा व्हायचं, नुसतं एकटे जागे नका हो, आजूबाजूचे सगळे आपले. ही आता संघर्ष जे चालू आहे ही आपली अस्तित्वाची लढाई, अस्तित्वाची. बस झालं, इतक्या वर्ष तुम्ही धुणे धुतले लोकांचे, आता आपले कपडे पण धुवा. तुमचे कपडे लय म्हणाले, धुवा की एकदा. खूप धुणे धुवून झाले, 50 वर्ष धुणे धुतले तुम्ही त्यांचे, आता आपले धुवा. आणि हे धुतात ना, तुम्हाला संघटना तयार करायची. हे 5 बोटं जेव्हा एकत्र येतील ना तेव्हा भला भल्यांचा आवाज बंद होईल. आपल्याला हे बारा बलुती वंचित बहुजन समाज एकत्र करायचा आहे आणि ते करण्यासाठी तर खूप मोठे लोक नेते आलेले आहेत. आपल्या साक्षात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे वंशज, रक्ताचे नाते, त्यांचे नातू येणार आहेत. अहो, त्यांच्या ह्याच्यापेक्षा मोठं काय आहे? त्यांच्याकडे जे येतात ना सगळे भाड म्हणजे काय म्हणतो ना, भाड्याने आणलेले. ते तुम्ही जे बसलात ना सगळे फुकट आणलेले लोक आहेत आमचे.
हे स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या गाडीने काम धंदा बंद करून आले. जसे आज आलात तसे 20 तारखेला तुम्हाला सण साजरा करायचा आहे. वंचित बहुजन करून घ्यायचंय. ही जबाबदारी आहे. तुमचं एकट्याचं करून चालणार नाही. तुमच्या घरातले म्हातारे कोतारे, शेजारी पाजारी यांना तिथपर्यंत पोहोचायचं आहे. ही जबाबदारी तुमच्यावर आहे आणि हे तुम्ही करणार ह्याची मला गॅरंटी आहे. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य केलं, त्यात पण गद्दार होते. आपल्यात पण आहेत ना, भरपूर गद्दार आहेत. आता मी फिरतो ना यांच्याबरोबर, ते काय म्हणतात माहिती आहे का? आमचा राजकीय बाप आहे, राजकीय बाप आहे तो. अरे, सख्या बापाला विचार ना. बरं, मी त्याला बोललो, तुझा राजकीय बाप आहे ना, एकदा बापाला विचार, ते तुला मुलगा मानतो का म्हणून.
या सभामंडपाच्या समोर 0846 स्विफ्ट गाडी आहे, तेवढी कृपया तातडीने बाजूला काढा.
तर त्याला जाऊन विचार म्हणलं बापाला की तो तुला मुलगा मानतो का? आणि जर मानत असेल तर त्यांनी तुला उमेदवारी का नाही दिली मग? त्यांनी तुला सरपंच का नाही केला? त्यांनी तुला संचालक का नाही केला मग? अरे, ते तुम्हाला काय मानत नाही, ते तुम्हाला तुकड्या, त्यांच्या तुकड्या पाळणारे कुत्रे समजतात ते आपल्याला. आणि गेली 50 वर्षे हेच झालंय. आम्ही सुद्धा, अण्णांनी सुद्धा गेली 50 वर्षे त्यांचेच कामं केलेत, त्यांचेच कारखाने, त्यांचं सगळं, सगळे मोठे. बरं, असं नाही, आपण Shrigonda विधानसभेने सगळ्यांना आमदारकी दिली, जगतापांपासून, नागोळ्यांपासून, पाचपुत्यांपासून. तुम्ही दिली की नाही? आता वेळ कुठं आलेली आहे? आत्ता वेळ आलेली आहे अण्णासाहेब, वंचित सर्वांना एक होण्याची. आत्ता नाही तर कधी नाही, आत्ता नाही तर कधी नाही. हे सगळे डाकू एक झालेले आहेत आणि सगळे आता आपापसात भांडतात, त्यातून आपल्याला निसटून जायचंय. अरे, आपला एक नेता आहे छगन भुजबळ, त्याला पाडण्यासाठी जरांगे सभा घेतोय. हा, आज सभा आहे त्याची, ओपन तो मीडिया समोर सांगतोय, जातीवाद करतोय. सुरुवात त्यांनी केली, संपायचं आपण. आणि एक कुठं ते 80-85 वर्षाचं म्हातारं जात आहे ते बारामतीचं, आणि तिथं जाऊन सांगतोय महाराष्ट्र माझ्या ताब्यात दे. आणि तुला बँक कर्ज देणार नाही 84 वर्षाचा आता. हा? तुला महाराष्ट्र ताब्यात देऊ? हा? गेली 50 वर्ष तुमच्या ताब्यात होतं ना, काय केलं 50 वर्ष? निवडणूक आली की विकास. अरे, विकास म्हणजे काय? विकासाची व्याख्या मला तर समजलीच नाही सरकारी काम करताना.
यांची निवडण्याला आम्ही विकास करणार आम्ही. अरे काय विकास म्हणजे काय? आमचे शेतकरी काय मागतात? पाणी, वीज, रस्ते, हा आमचा विकास आहे. आम्हाला फाईव्ह स्टारमध्ये नेऊ नका, आम्हाला फॉरेनला नेऊ नका, आम्हाला फक्त पाणी द्या, वीज द्या, रस्ता द्या, आमचा विकास झाला. अरे गेली 75 वर्ष यांना रस्ते बनवता आले नाही, तुम्हाला पाणी देता येत नाही, आणि हे दर निवडणूक आली की विकास विकास. अरे यांच्या घरी विकास तयार झाले, यांचे चार चार कारखाने झाले. आता वेळ आलेली आहे, ही वेळ आत्ता आलेली तुम्हाला संपवायची. आपला बाप घरचा बाप आहे आपला, दुसऱ्याला बाप म्हणू नका. आता काय काय गावात जातो, लोक बोलतात आम्हाला उघडं करू नका. अरे आम्ही तुम्हाला उघडं करत नाही, कपडे घालून तर या 20 तारखेला. आणि नसेल कपडे घालते मास्क बांधून या तोंडाला, लपत छपत या, पण बटनचा 5 नंबर दाबा. अरे ठीक आहे, प्रत्येक गावामध्ये हेवे देवे ते आपल्या घरातलं भांडण आहे. तुम्हाला सगळे आता मी खेडेगावात जातो, लोक अण्णाला नाव ठेवतात. ठीक आहे ना, अण्णाकडनं चुका झाल्या असतील, तोही माणूस आहे. अण्णाच्या चुका काढल्या तर 4-5 असतील, ह्यांच्या चुका काढल्या तर 20-25 असतील. मग जर चुकाच पाहिजेत आपल्याला, जर चुकाच पाहिजेत आपल्याला, तर तुम्ही एकदा तुमच्या डोक्यात जे मेंदू दिलाय ना त्याला जरा ताण द्या ना, जरा उगाच घेऊन फिरायचा फक्त, जरा विचार करा की कुणाकडे किती चुका आहेत, तर तुम्हाला त्यांच्या चुका समजतील. आज जे माझ्यासमोर बसलेले एवढे बहुजन आहे ना, यांनी जी ताकद दाखवली ना बिना पैशाची, माझा पोलीस ऑफिसर म्हणून तुम्हाला सॅल्यूट आहे, नक्कीच आहे. विजय आपलाच आहे. 20 तारखेला आपल्याला फक्त तुमची गरज आहे त्या भूतपर्यंत लोकांना आणण्याची. 23 तारखेला गुलाल आपला आहे आणि अण्णाला अण्णासाहेब बनवा 23 तारखेला, आणि 25-26 तारखेला त्याला मिनिस्टर बनवायचं काम मी करेन मुंबईमध्ये. होऊन जाऊ दे आपला एखादा मिनिस्टर. आणि तुम्हाला पण वाटेल मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. वेळ कमी आहे, बोलण्यासारखं खूप आहे, अनुभव खूप मोठे आहेत माझ्याकडे, पण वेळ कमी आपल्याकडे खूप बोलणार आहे. मी परत एकदा विनंती करतो आपल्या अण्णासाहेब शेलारांना 20 तारखेला 5 नंबरच्या बटनवर बटन दाबून विजय करून द्या. Thank you. Jai Hind.